नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, मला आपल्या सर्वांचे खूप आभार मानायचे आहेत, कारण आपल्या चॅनलचे 5000 सबस्क्रायबर्स नुकतेच पूर्ण झाले आहेत. तरीही मी अजूनही पाहत आहे की आपल्या चॅनलचे व्हिडिओ बरेच लोक बघतात, पण अजूनही ते चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. तर असं करू नका मित्रांनो, तुमच्या एका सबस्क्राईबने आपल्या चॅनलला खूप फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेकडे वळूया. आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने मला पाठवला आहे. गाणगापूर या गावाबद्दल आपण सर्वांनी नक्कीच ऐकलं असेल. विशेषतः लोक इथे भूतबाधा, प्रेतबाधा किंवा पिशाच्च बाधा उतरवण्यासाठी जातात. येथे दत्त महाराजांचं खूप सुंदर मंदिर आहे. मंदिरात दर्शन घेऊन जवळच असलेल्या कल्लोळावर स्नान करून लोक येथून प्रसन्न मनाने जातात. जरी लोक येथे येऊन आपल्याला झालेल्या भूतबाधा किंवा पिशाच्च बाधा उतरवून घेत असतील, तरी इथे एक असा प्रसंग घडला होता ज्यामुळे तिथले सर्व भाविक आश्चर्यचकित झाले होते. गाणगापूरमध्ये एक जुना वाडा आहे. त्या वाड्यामध्ये दुरून दुरून येणारे ब्राह्मण लोक निवास करतात. एक दोन रात्री तिथे थांबून दर्शन वगैरे उरकून ते पुन्हा आपापल्या गावी निघून जातात. सदर अनुभव काही वर्षांपूर्वीचा आहे. त्या वाड्यामध्ये राहत असणारे किंवा नेहमी येणारे काही ब्राह्मण लोक त्या वर्षीही आले होते, पण त्यात एक जण नवीन होता. त्यामुळे त्याला गाणगापूर आणि त्या वाड्याविषयी काही माहीत नव्हते. तो रात्री प्रवास वगैरे करून आला. तो खूप दमला होता. त्याला थोडा तापही आला होता. त्यामुळे त्याने सकाळच्या वेळी जेव्हा सर्व स्नानाला निघाले होते तेव्हा न जाण्याचा निर्णय घेतला आणि तो रूममध्येच थांबला. सर्वजण निघून गेले. जाण्यापूर्वी त्यांनी बाजूला असलेल्या एका रूममध्ये गरम पाणी भरून ठेवले आणि एक धोतर सोबत ठेवले. पण बाहेर जात असताना त्यांनी त्या रूमला कुलूप लावलं.
सर्वजण मंदिरामध्ये जाऊन बराच उशीर झाला होता. तिथे ते स्नान संध्या उरकूनच येणार होते. हा ब्राह्मण जो नुकताच काल आला होता तो उठला. त्याने चहा वगैरे घेतला आणि तो वाडा निहाळू लागला. त्या क्षणी त्या वाड्यात तो पूर्णपणे एकटा होता. तो वाड्यात फेरफटका मारत असताना त्याला अचानक त्या खोलीतनं आवाज येऊ लागला. त्याने जाऊन त्या खोलीच्या दाराला कान लावले तर त्याला स्पष्ट ऐकू आले की कोणीतरी आतमध्ये अंघोळ करत आहे आणि अंघोळ करत असताना स्तोत्र किंवा काहीतरी मंत्र म्हणत आहे. तो थबकला. त्याला असे वाटले की आपण तर या संपूर्ण वाड्यात आत्ता एकटे आहोत आणि ह्या खोलीला बाहेरून कुलूप लावलेले आहे, मग हा आवाज कशाचा? त्याने आतमध्ये असलेल्या व्यक्तीला खूप आवाज दिले, दारही ठोठावले, पण समोरून काही प्रतिसाद आला नाही. ते मंत्र तसेच सुरू होते. आता हा ब्राह्मण पूर्णपणे घाबरला होता. त्याला समजेना की हा काय प्रकार सुरू आहे. तो या सर्वांची येण्याची वाट पाहू लागला. त्याला असे वाटले की नक्कीच ह्यांनी कोणाला तरी आतमध्ये कोंडून ठेवला आहे. एकाएकीच तो आंघोळ करण्याचा आणि मंत्राचा आवाज एकदम थांबला. त्यानंतर त्या रूममध्ये संपूर्ण शुकशुकाट होता. एकही आवाज त्याला पुन्हा त्या रूममध्ये आला नाही. असाच काही वेळ लोटला. सर्व ब्राह्मण मंदिरातून परत आले. ते जसे परत आले तसे याचा घाबरलेला चेहरा पाहून त्यांनी विचारले, काय झालं? त्यावर तो म्हणाला, तुम्ही सर्व मंदिरामध्ये गेला होतात, वाड्यात मी एकटा आहे, पण मग ह्या रूममधून अंघोळीचा आवाज कसा येतोय? कोणीतरी आतमध्ये अंघोळ करत होतं आणि अंघोळ करत असताना स्तोत्र म्हणत होतं. त्याचं ते बोलणं ऐकून सर्वजण एकमेकाकडे पाहू लागले. त्यातला एकजण शांतपणे म्हणाला, त्या खोलीमध्ये ब्रह्मपिशाच्याचा वावर आहे. हे वाक्य ऐकताच त्याच्या अंगावर सर्रकन काटा आला. ब्रह्मपिशाच म्हणजे? त्यावर तो सांगू लागला, ब्रह्मपिशाच हे एक अशा प्रकारचं भूत असतं जे देवाच्या नावाला घाबरत नाही. एखादा व्यक्ती जेव्हा खूप सारे पुण्यकर्म, देवधर्म, कर्मकांड करून जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा कधीकधी त्याची अपुरी राहिलेली भक्ती किंवा श्रद्धा त्याला ब्रह्मपिशाच बनवते. तो एक ब्राह्मणच होता आणि तो खूप धार्मिक होता, पण त्याची देवावरची श्रद्धा आणि भक्ती अजूनही संपलेली नाही आहे. अजूनही तो रोज सकाळी उठून आंघोळ करतो आणि देवाचे स्तोत्र वगैरे म्हणतो, देवाची भक्ती करतो. देवाच्या नावाचा त्याला विटाळ नाही.
हे सर्व ऐकून तो ब्राह्मण आश्चर्यचकित झाला. त्याला विश्वासच बसत नव्हता की असाही काही प्रकार असू शकतो. पुढील 2 दिवस तो गाणगापूरमध्ये राहिला आणि तो रोज त्या ब्रह्मपिशाच्याच्या आंघोळीचा आणि सोबत स्तोत्रांचा आवाज ऐकत होता. पण त्याला आता मनामध्ये भीती वाटत नव्हती. उलट त्याला त्या ब्रह्मपिशाचाचा आदर वाटू लागला होता. तो वाडा आजही गाणगापूरमध्ये आहे आणि ते ब्रह्मपिशाच आजही आपला नित्यक्रम रोज पार पाडतंय. तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करून चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट नक्की करा. धन्यवाद.